तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनल Live With Gaurav. आणि आज आहे दसरा, तर दसऱ्याचा व्लॉग आपण बघत आहे. आणि इथे छान आम्ही सकाळी सर्व तयारी केलेली होती, बट मला व्हिडिओ काढायला टाईम मिळाला नाही, कारण एक तर नवरात्रीमध्ये खूप थकलो होतो, त्याच्यात मला लेट झालं उठायला. यावेळेस सगळी तयारी दादा वहिनींनी आणि काकूंनी केली होती, तर त्यामुळे यावेळेस थोडं मी दरवर्षीप्रमाणे कमी काम केलेलं आहे. पण दरवर्षी मी चांगले कामं करायचो, खूप मला आवड असायची या सगळ्या गोष्टींची. याही वर्षी होती, पण यावर्षी थोडं माझ्याच्यानी तेवढा टाईम देणं झाला नाही, कारण पण यावेळेस मला उलटं हेल्प मिळाली, वहिनी असल्यामुळे मला थोडं टेन्शन कमी होतं. तर सगळ्या हार वगैरे हे सगळं तोरण वगैरे दादा वहिनींनीच केलं. तर इथे छान आता आईने फक्त ते आपले लिंबू जे असतात आणि मिरची जी काही आपण नजर काढून ते गाडीला बांधतो, तर त्याची पूजा वगैरे केली आणि शस्त्रांची पूजा केली. मी माझा पियानो इथे ठेवला होता. बाकीचे आपले जे वाद्य होते ते आता मी थोडे कमी केलेले आहेत घरातले. तर हार्मोनियम पण मी विकून टाकलं होतं, तबला आणि ढोलकी पण आपण विकलेली होती, कारण वाजवत कोणी नव्हतं आणि विनाकारण ते पडलेले होते, तर त्याच्यापेक्षा ते कोणाला तरी दिलेले कधीही पुरले, त्यामुळे ते आपण देऊन दिले. आणि त्याच्यानंतर आता जी दसऱ्याची पूजा आहे ती गाड्यांची, ती तुम्हाला दाखवतो कशी केली जाते. तर <laughs> घ्या, चला जाऊ सगळे.
कार केली बा. चला चला, झाला का ते ताट चला.
कापकूप कर ना, कापकूप कर, भाजी बनव.
हा ईश्वरी इकडे.
लक्ष्मीच्या हातातली कवळी बांगडी
जास्त भाजी जाऊन मला टाइम.
पहिले किती मस्त तबला वगैरे सगळं असायचं, सगळं विकून टाकलं आता.
ते बासुरी आणणार होते सगळं.
हम्म
तेच ना, आणणार होतं खूप सगळं.
सोनं वाहा म्हणते, स्वामींना वाहा. केंद्रात जायचंच आहे ना पण तसंही.
तुम्ही करू
लक्षद्वीप हे दिवाळी झाली तशी <laughs> जळले घरी.
पप्पा ध्यान आहे इकडे, ध्यान आहे सोना सोना ध्यान द्यावा लागणार.
वहिनीचा पहिला दसरा.
झाली आमची देवाच्या पूजा तुम्ही करा.
देवाची केली काय पूजा?
झाली का तुमची? याच्यावर फोटो ठेवा ठेवा.
हो तिकडे जाऊन पाहिजे.
पाहिजे हळूहळू.
ईशान.
कॅशिओ लवकर उचलून ठेवलं कॅशिओ पाणी ते पाणी.
हा, पूजा झाली की बस लगेच उचलतो.
चलो.
इथं अजून
ब दर्शन करून घे. हो गया. कुठे एका जागी ठेवलं बस झालं. आबाजी कुठे आहेत?
हॉलमध्ये का कशाला?
हॉलमध्ये आहेत, समोर वर.
म्हटलं इथंच आहे का मोठं?
वाचला वाचला.
वाचला वाचला म्हणजे कसं अटकून दिलं. आजोबांच्या फोटोंना सोनं चढवतो आम्ही. आमचं पण राहते बघ, एक राहिला.
आता आता आम्हाला रिटर्न मध्ये सोनं द्यावं ना.
हम्म.
आम्ही तुम्हाला सोनं दिलं, आम्हालाही सोनं द्यावं ना.
ईशान कसं दिसतोय आपण बघ.
गरम.
सर
चल, अब ऐसे सुरुवात करो.
हो बा, आजीला द्यायला लागते. चला, सोनं द्या, पाया पडा.
हा पाय हे लागलाय का?
जागी क्रॅक झालेला आहे ना.
मग तसं राहू दे ना, मग तसंच बस मग.
राहू दे ना, तशीच थांब.
काही केलं नाही डॉक्टरनं, तसंच आहे ते.
करा रे दर्शन करा फटाफट आजीचं.
हॅपी बर्थडे आजी.
हॅपी बर्थडे आजी. आजीचा बर्थडे
हॅपी बर्थडे.
नाही, असेच म्हणून राहिला ईशान. सगळे पाया पडून राहिले म्हणून हॅपी बर्थडे.
हॅपी दसरा आजी.
हॅपी दसरा बाबा, सुखाचा राहा.
दुसऱ्या हाताने हॅपी दसरा.
दुसऱ्या हाताने हॅपी दसरा करते. मजा घेऊन राहिला का रे आजीला लागलाय तर? हं?
पाहिजे फॅन.
एवढा उंच नाही आला.
एवढ्या उंच नाही झाला फॅन मध्ये घुसेल.
गो आईचा आशीर्वाद आहे, अजून लंबा होतो मी सात फुटाचा.
मी करायचं.
अजून सात फूट फुल फूट.
सात फूट.
हा.
ईशान माझा काढ रे व्हिडिओ. मला सोनं दे, सोनं सोनं दे त्यांना. दे रे. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
हात पाय पसरा.
तुला.
या का.
चल.
तोही टाकू आपण, तोही टाकू. त्याच्यात काकूच्या डोक्याला पडला, मी मागे डायरेक्ट असं पडलो होतो.
काट काट.
याची पूजा राहिलीच.
गाडीची पूजा करून आता पहिले.
मम्मी.
हॅपी दसरा पप्पा.
तुम्ही नाही दिले एकमेकांना सोनं? तुम्ही नाही दिले एकमेकांना सोनं?
नाही, आम्ही पहिले पहिले मोठ्या मम्मी आहे ना.
अच्छा.
पंखा थांब सध्या इथं थांब ना, पहिले आपल्या इथं घरात कोणी दोन मग पूर्ण बाकी
पंखा तर पंखा बंद कर.
हॅपी दसरा.
गड्डा
हॅपी दसरा.
गणपती बाप्पाचं राहिलं ना.
टिक्का लावायचा सगळ्यांनी. बरं ठेव इथं ताट, इथं ठेव मग ते इथं ठेवून ताट मग ते.
टिक्के लावायचे सर्वांना, सोनं द्यायचं.
अरे पहिले तू थांब ना ते.
गणपती बाप्पा बाकी आहेत ना.
नाही,
हॅपी दसरा वहिनी.
घंटेचं घंटेचं कुठं ठेवला?
मग सकाळी होतो बाहेर. झेंडूचं फुलां दादा एक तिथला समोर आहे तिथे.
हा, कुठं आहे?
यावर्षी टॉप करा.
काय झालं?
टॉप खूप झाला बा.
काय म्हणते? टाप होणार आहे तो एकदम टाप.
मला ये फूल को झंडा किधर से
कुठून मग जिल्ह्यातून की युनिव्हर्सिटीतून?
तर आपण इंटरनॅशनल टॉप मारू.
ये फूल को धांडी किधर से दिख रही है?
पूर्ण पॅक आहे तो फुल.
इकडे इपी दे जरा, इपी दे जरा.
पाया पड.
काय पडत असते काय?
मग काय तर.
मी नसतो पडत.
लागले एकदम आता.
तू जरी शर्टात घातल्या नाही काय.
हं, जमत नाही पहिले.
हम्म, पहिले नवऱ्याला देत असतात.
आता वसंती खाली
घ्या तुम्ही लावा टिक्का दादाला.
म्हणजे पहिले आम्हाला हे ठेवते.
सुखाचे रहा बापा.
सुखाची राहा.
आशीर्वाद एकच आहे, सुखाचे रहा.
दसरा.
या काकू तिकडून उभ्या राहा, जोडी जोडी नाही. तुम्ही इकडून बसा दोघं जण असे काका काकू.
ऐकू आलं पाहिजे.
काय झालं?
पण हॅपी दसरा मला ऐकू आलं पाहिजे.
सायलेंट मोड मध्ये आहे.
आपण दोघं देऊ ना मग तो.
बिचारा मम्मी.
आपण दोघं सोनं देऊ ना इकडे.
पोरं आले, पोरं लहान मुलं आलेत.
जोडीने देणार आहे ते.
घ्या द्या.
सोडून घेऊन काय कारण आपल्या हिरोच करून राहिले. आहे की नाही काकू?
हम्म.
आमचा हिरोच करून राहिले ना तुम्ही.
नाही.
<laughs>
काय करावं?
जोडी जोडीनं जुनं ते सोनं असते शेवटी म्हणा, आहे की नाही?
या इकडे.
Happy Dasara.
कसं द्यायला लागते श्रद्धा?
ईशान चॉकलेट देशील त्यांना मुलांना सर्वांना.
नवऱ्याला सोनं कसं द्यायला लागते?
दे ना, दे ना तुझ्या हाताने दे ना. ते घेत नसतात काय देत असतात.
छान ना.
घे सर्वांना एक एक दे.
हॅपी दसरा.
काय पडलो?
Happy Dasara.
हम्म.
अरे बाया नका पडू रे बाबा, ओ बाबा ओ.
नाही नाही, पाया मोठा झाला तू. हॅपी दसरा. पाया नको पडू, पाया नको पडू, पाया नको. <laughs>
Happy Dasara.
Thank you. नाही नाही नाही, अरे नाही ना, अरे नाही ना, लहान आहे ना मी.
अरे पाया नको पडू. <laughs>
Happy Dussehra.
Happy Dasara.
Happy Dussehra, happy. अरे माझं, अरे चॉकलेट घेतले सर्वांनी?
काकात
चॉकलेट घेतले, मिळाले सर्वांना?
Happy Dasara. Happy Dasara.
Happy Dussehra.
कोणाची फॅमिली आहे सगळी आहे?
हे डाबेरावचे.
शेजारी.
हा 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 हा, पडा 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 पडा.
हा, पाय.
क्या बात आहे. आशीर्वाद. सुखाचे रहा, सुखाची रहा, नाही सुखाची रहा. चला आता आम्हीच राहिलो सर्वांना द्यायचं.
टीका लाव.
Happy Dussehra.
अरे बापरे, मनीषा काकू आल्या.
मम्मी सगळ्यात आधी मीच राहिलो.
या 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 या. हॅपी दसरा, सुखी राहा म्हणा.
आज लवकर नंबर लावला.
लवकर नाही, आज आपण लेट झालेलो आहे. या काकू, मनीषा काकू, या या या
हो, आज लवकर आलो.
या. आता गाड्यांच्या पूजा करू आम्ही. या बसा.
हो, आता तर म्हटलं गाणं ऐकलं मोबाईलवर, आलं एकदम.
अरे.
देव आहे ना सुरू.
ईश्वरी, ये सगळे आलेत.
या काका घरात तर या, तुम्ही दरवाजा थांबून राहिले.
कमी रे गाव तरी छान.
दिवा उचलून घेऊन येतो आता दादा. दिवा ना त्या देवाजवळ ठेवते, देवाजवळ तिकून दिवा, नाही तर बाहेर घे, आरती करायची आपल्याला, बाहेर घे. हे घ्या तुमचं ओरिजिनल. हा हे बा सोनं. अरे ते नकली दिलं होतं, आता असली करून दिलं आम्ही. घ्या.
अरे दोन कॅरेटचं सोनं आहे ना.
नुसत्या जवळून नाही घेतलं, नुसतं पाच जणी कडून.
खरंच राहू द्या, राहू द्या. नाही ना.
खूप जादा आहे.
अरे राहू दे ना, घालेल तरी ती माझ्याजवळ पडू नये.
आणि एकच नाही, वेगवेगळं पाहिजे.
कायच करताय.
चला मी
बस बस.
हॅपी दसरा.
आपल्या गाड्यांना तिथेही नाही लावले, तसे हार घातले, लावले ना.
हॅपी दसरा.
दसरा सुखी राहा, लवकर प्रमोट व्हा.
काय?
दसरा. आता पाया पडा.
अरे येऊन राहिले ना तुम्ही.
पाया पडा लागत असते का?
गेले मिलो बोलायचे पाया पडा.
हॅपी दसरा. सोनू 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 हॅपी दसरा. पाया पडा लागते ना. चला सोनू उचला.
Double once more once more वहिनी चॉकलेट द्या.
ए, सोनू उचला, सोनू उचला, सोनू उचला. मला आम्ही असं एक्सचेंज
ए मला येलो, मला येल्लो नाही पाहिजे, दुसरं दे.
आणि माहिती आहे, आम्ही काय करायचो?
दुसरं दे.
का रे, आपण काय करायचो?
अरे ते ग्रे कलर, स्किन कलरचं.
घरून जमा- आम्ही सगळे फिरायचो, ईशान वगैरे आम्ही आणि हे दोघं योगदान वगैरे घरी बसायचे.
स्किन कलर. ये चॉकलेट.
आणि हे आमचे चॉकलेट गायब करायचे मग नंतर.
चॉकलेट देताना घे ना शूटिंग मस्त. वहिनी चॉकलेट देऊन राहिली.
या वहिनी त्या सर्वांना.
देवरजींना, तुम्हाला तुम्हाला आम्हाला पाहिजे. घे रे शूटिंग.
मला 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 निळं आलं पाहिजे.
ईशान हे बघ.
आम्हाला चॉकलेट भेटलं.
अबे
मला नाही भेटलं.
चॉकलेटचं नाव काय?
अरे मला निळं पाहिजे.
चॉकलेटचं नाव आहे किती?
निळं पाहिजे, डेअरी मिल्क पाहिजे निळं.
निळं पाहिजे, बाहेर
हे, हे बघ. काय सर्वांसाठी चॉकलेट मी खाऊ.
सगळ्यांना लागलाय ना ते.
चलो बाहेर चला पटापट लोक.
कर बंद झाला.
तर दरवर्षी अर्चना काकू आणि ईश्वरी रांगोळी काढत असतात, पण यावर्षी आपल्या वहिनी असल्यामुळे वहिनीने खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती. छान अ, रावण रावणाचं जे काही वध करतानाचा जो सीन असतो, जो आपण आज रावण दहन करतोच, तर तो सीन छान रांगोळीमध्ये वहिनीने दाखवला होता आणि खूप मस्त रांगोळी काढली होती. मग नंतर आम्ही गाडीची पूजा करण्यासाठी बाहेर आलो. सर्व गाड्या म्हणजे काका काकांची कार आहे, आमच्या घरची पण कार आहे, त्याच्यामध्ये आपल्या तीन बाईक आहे घरी, तर सर्व बाईकसाठी हार आणि कारसाठी हार वगैरे बनवले होते छान वहिनी आणि दादांनी. तर अ, इथे आम्ही संध्याकाळीच पूजा करत असतो. खूप खूप लोक सकाळी देखील करतात, पण अ, संध्याकाळी तयारी वगैरे करून खूप छान वाटते पूजा करायला, म्हणून आम्ही दरवर्षी संध्याकाळीच पूजा करतो.
वहिनी, तुम्हाला जर्मनीचं चिन्ह माहित आहे ना? जर्मन्सचं ते असं स्वस्तिक सारखं असते. नाही माहित? अच्छा कच्चा.
तोडला ते बांधला मी.
नाही ना.
पण मी तिथे म्हणतो खाली बांधते. बोनेट बोनेट खोल आणि ते इथच्या कोपऱ्याला बांध, इथं खाली बांध अशी. ते वर बांधलं.
नाही, वरच बांध लागते ते. कुठं बांधायचं?
वर याला बांधावं लागतं मग ते म्हणजे तुटलं फुटलं तर बांधा. बोनेट खोललं, बोनेट अंदरून बांधलं धागे ते ओढलं की काही होत नाही.
बॉनेट.
बस असं चालतं. इथे अटकवलं, इथे अटकवलं, इथे इथे लावूया.
होतात सगळे व्हिडिओ सिम्पल.
खूप सारे जण आलते ना, पाच सहा, म्हणून वाईट घेतला होता. अरे यार, पाय एवढे चांगले झाले. चप्पल घ्यायची तर.
Bye bye bye.
अरे, ईश्वरी नाही भेटली.
ईश्वरी तयारीच चालू आहे, तिला घरी पाठवतो तुमच्या. मी दिलं, इथंच तर दिलं तुम्हाला दारात. तुम्ही गाण्याबद्दल सांगत होते, पायाही लागलो मी. वही काकूनाच राहिलं फक्त. हा स्वस्तिक काढला का?
ठीक आहे, इसको पप्पा हे खोला ना गाडी.
बॉनेट उघडतं की कसं करतं?
बॉनेट उघडून.
खूप मोठा आहे ना तो बॉनेट, तो वरच लाव ना.
अरे तो बॉनेट उघडूनच तिथे लावू ना.
समोर खूप मोठा झाला तो.
चलो, लिंबू मिरची.
लिंबू मिरची. ठीक आहे, लावलं सकाळी.
टू व्हीलरचं
हा माझ्या गाडीचा हार आहे.
तोडला गाठ तर पाडते ती.
नाही, असं चांगलं दिसते.
गाडीसोबत लग्न केलं रे तू.
मोठा नाही झाला पप्पाच्या गाडी आता लागतो.
बंद कर ना ते चालू. म्हणजे या दोघांनी उभं करून याच्या गळ्यात बांधून द्यायला लागतं.
मी म्हटलं वहिनीला वाटतं गाडी आहे का फोर व्हीलर, म्हणून एवढा मोठा.
एका हारात काम जमून जाते.
नाही, तो चुकून चुकून लहा हे झाला तो.
अरे, वहिनीचं मन मोठा आहे तर हारी मोठा केला.
ये भी सही.
नाही, तो इकडला तिकडे झाला ना, तिकडे छोटा लागला.
जाऊ दे आता, तू चांगलं दिसते.
हे बांधलं.
लॉक करून घे पप्पा. हे हे लाईट चालू आहे. चलो हो गया.
नाही, ते देवीचं असते आपल्या इथे पण यावेळेस ते फोडायचं नाहीये.
त्याला बांधली का लिंबू मिरची तिकडे?
त्याच्यावर देवी काढलेली होती ना.
अरे निंबू मिरची कशाला ना अजून?
तुझ्या हातातच तर दिली होती मी.
हे लावलं ना मी इथे लिंबू.
अ, थांब थांब, कोणतं डबल झालं ते, थांब.
हो, डबल या वर्षी काय केलं, ते दोन्ही लिंबू मिरची असे घेतले ईश्वरी कानातले म्हणून.
नवीन गाडी आली यावेळेस. हो, व्हिडिओ चालला, फोटो काढला होता आम्ही. परी ईशा आपलं हे ईश्वरीन मी आम्ही बनवत बनवायचो पहिले आहे की नाही ते किती हार आणि बीर आमच्याच मागे लावायचे काम पहिले. आता यावेळेस वहिनीन दादाने केले ते, बरं झालं, बरं झालं, आमचं काम मोकळं झालं. हे काय सोनं तिकडेच वाजव लागलं तर घे ना, तिकडेच वाजवलं. चल वाजव पाडून देवाजवळ ठेवून देऊ. अरे मी काळा घातलेला आहे, मी आतमध्ये नाही जात, तू माझ्यावरचं ठेवून ये. ठीक आहे.
त्यांनी पण तर घातलं काळ त्याच.
नाही, तुझं कुठं काळं आहे? जाऊ दे, त्यांना माहीत नसेल, पण तू नको जाऊ. मी नाही जात, मी बाहेरूनच करतो. ठीक आहे. ईशू आले, झालं, चला आलोच आम्ही. ईश्वरी आलो, चलो. ईशू आपण बघू फोटो काढू. ईशान आमच्या दोघांचा काढशील एक.
हा फोटो काढतो त्यांचा.
घ्या सर्वांनी चॉकलेट घ्या. किती बच्चा पार्टी आली. आणि त्याच्यात कशात ठेवले? ह्या इथेच ठेवलेलं ते खाण्यात बघ, घेऊन ये. हम्म आता बसला. <laughs> बारा महिने बसते.
कोणाचे कोण आहे रे? बच्चा कंपनी
आहेस ना गल्लीतले सगळे आपल्या.
मंडळाचं नाव
घेतलं हे इकडले राहिले.
श्री सम्राट हॅपी दसरा गणेश उत्सव मंडळ. हॅपी दसरा. दोनदा हॅपी दसरा.
हे डबल डबल झालं त्यांचे, त्यांनी घेतले. बस झाले आता, चला.
अरे यार
हम्म.
तिनं तर तीन चार घेतले.
नाही
चला.
तुला दोन दिले.
लगेच हे करतात नाही हुशार. अरे आपले आजोबा, हॅपी दसरा, हॅपी दसरा.
हो या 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 स्वागत तुम्हाला पण.
काय म्हणते हाताला लागलं म्हणून?
हात बरा आहे.
बरं आहे बस
सुजला बापरे.
बस ग. हो त्या याच्याबद्दलच ते कॉमेंट हे असलं तर करतो मग.
भोग खून कर, भोग खून.
हॅपी दसरा.
<laughs> रस्त्यातच पकडा.
सोनं पडलं खाली.
Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra.
happy Dussehra, Happy Dussehra. तुमचा हात टुमटुम आहे.
तुम्हाला
<laughs> आता टुमटुम आहेत.
मला हॅपी दसरा,
हॅपी दसरा पाय नको पडू.
हॅपी दसरा,
नाही रे, लागू दे रे, तू मोठा आहे.
हॅपी दसरा.
इथं इथेही लागा लागते, इथं इथं नाही म्हणत कोणी की नका लागू.
हा कोणता पाला घेऊन बसले?
हा ते चांदी आहे.
हॅपी दसरा वहिनी.
हे बरं आहे कुसुटीचा, बहिणीच्या पाया पडून झाला, माया पाया नाही पडला.
<laughs> हा, ती किंमत नसते तो, घरातल्या लोकांची किंमत नसते ते.
वहिनी आईसारखी असते, हा भाऊ आहे.
<laughs> ये सही आहे. हा ह्या अशा अशा देव्या असतात.
हो
आता हे नऊ दिवस.
हे नारळ देव आहे काय?
नाही ना मी.
अरे ते दगडाच्या त्या त्याच्यातलं शेंदूरवाल्या त्या देव्या आहेत, त्यांच्या जानाम आहे, त्या सापडलेल्या आहेत त्या आजीला.
असं आहे काय?
हम्म. तर यानंतर राजेश्वर मंदिरात आलो होतो आम्ही शंकरजीला, आपल्या महादेवाला सोनं देण्यासाठी. आणि इथे खूप गर्दी होती, म्हणजे मला वाटलंही नव्हतं एवढी गर्दी असेल, कारण लोकं सर्व येतात आणि मी थोडा लेट झालो तरी पण गर्दी होतीच. तर ईश्वरी आणि मी आलो होतो छान, आणि आमचा प्लॅन होता देवी पाहायला जायचा, पण तो एवढा सक्सेस झाला नाही, कारण आम्ही मधात भंडाऱ्यात थांबलो. तर पुढे बघूया आपण मजा. तर इथे छान नवरात्री असतं, देवी आहे आपली इथे राजेश्वरी. तर इथे दर्शन वगैरे केलं आम्ही. इथे होम वगैरे पण झाला. आता नवरात्री आताच म्हणजे कालच आपला नवमीचा दिवस झालेला असल्यामुळे आता नवरात्रीचे इथे खूप गर्दी आहे देवींकडे. अजून देवी उठलेल्या नसतात. आपल्या इथे दसऱ्याला पण देव्या असतात, त्यामुळे आता देवींचे दर्शन करायला जायचं असा प्लॅन आमचा ठरला होता. तर एक दोन देव्या आम्ही बघितल्यासुद्धा, मग त्यातल्या तुम्हाला दाखवतो.
वाव.
त्याच्या जवळ जाऊन बघू तिथे कुठे ठेवलं किती छान आहे.
हम्म
तिथे आ, जवळ
जा बघ ना, बघ ना. हे घे मोबाईल नाही. वाव, हे खाणार कोण आहे आता ईश्वरी? <laughs>
आपल्याला असं वाटून झालं पाहिजे बाप्पांना. छान आहे ना, किती मस्त चॉकलेट.
ते सिंधी लोक खूप ते बरे, ते चौ- ते माहिती ते बॉल्स चॉकलेट हे खाणारच, हे पोरांनाच वाटतील हे.
हम्म. हा
यार मला हे बिस्किट पाहिजेत, हा लाडू पाहिजे.
हा हा हा. बरं.
देवी आई, मी थांबतोय ते आज रात्री मुक्कामी. <laughs> आज रात्री मुक्कामी आहे की नाही?
हो मग.
किती सुंदर देवी आहे. तर इथे आम्ही सिंधी कॅम्पमध्ये आलो होतो, तर इथे खूप छान एक भंडारा होता. तर विशाल आणि तो माझा फ्रेंड चिनू, तर हे दोघं जण मला म्हणाले की आपण इथे जेवण करू. आणि इथे जेवायला एवढा वेळ झाला की आम्हाला देवी पाहायला जाताच आलं नाही. एक देवी आम्ही पाहिली आणि त्यानंतर मग आम्ही सरळ घरी गेलो, कारण खूप लेट झालं होतं आणि ईश्वरीला आणि मला लेट होत होतं घरी जाण्यासाठी, बारा वाजले होते. मग यांना म्हटलं तुम्ही बघा, आम्ही घरी जातो. तर आम्ही फक्त एक देवी बघितली, ती पण सिंधी कॅम्पमध्ये होती. तर छान असं दर्शन घेतलं देवीचं आणि मग इथून घरी निघालो. सो आजचा व्लॉग इथेच एंड करूया. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye guys, take care, happy Dasara.